नमस्कार मित्रांनो, भारतातल्या उत्तरेकडच्या जम्मू काश्मीर या प्रांतालगत असलेला किंवा त्याचा भाग असलेला लडाख हा प्रांत सध्या अशांत आहे. त्या ठिकाणी कशा पद्धतीचे आंदोलन चालू आहे हे तुम्ही बघितलं असेल, वाचलं असेल. खरं तर त्या ठिकाणी लडाखवासियांची अशी मागणी आहे की जेव्हापासून तीनशे सत्तर कलम रद्द करण्यात आले, लडाख आणि जम्मू काश्मीरला अलग करून त्यांना विशिष्ट दर्जा देण्यात आला, तेव्हापासून हे आंदोलन सुरू झालं. आता त्या ठिकाणी सोनम वांगचूक या तिथल्या स्थानिक नेत्याने पुढाकार घेतला आणि त्याने दिल्लीपर्यंत पदयात्रा काढली, त्या उपोषणाला बसले. असा सगळा प्रकार चालू असताना शासनाने त्यांना अटक केली. खरं तर त्यांच्या मागण्या अशा होत्या की स्वतंत्र राज्याचा दर्जा लवकरात लवकर मिळावा आणि तो जरी लगेच मिळत नसेल तरी सहावं जे परिशिष्ट आहे त्यात समावेश करावा. त्या परिशिष्टामध्ये डोंगरी ओळख असा एक प्रकार आहे. कारण मुळात जर तसं झालं तर लडाखमधल्या जमिनी खरेदी विक्रीवर हिल कौन्सिलचं जे नियंत्रण होतं ते आता कवच नाहीसं झालं. त्यामुळे आदिवासी बहुल भागांना विशिका विशेष अधिकार देणाऱ्या घटनेच्या सहाव्या परिशिष्टात लडाखचा समावेश करावा अशी स्थानिकांची मागणी आहे. कारण त्यामुळे पर्यावरणदृष्ट्या अतिसंवेदनशील असलेला आपला भूभाग सुरक्षित राहावा, तिथली हवा पाणी प्रदूषित होऊ नये, खाणींना हिमालय पोखरला जाऊ नये, देशाच्या कुठल्या तरी भरत्या भलत्या भागासाठी वीज निर्मिती करण्याची जबाबदारी लडाखवर लादून इथल्या मेंढपाळांच्या उदरनिर्वाहावर गदा आणली जाऊ नये अशा प्रकारची तिथल्या तरुणांची मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट अशी, तरुणाच्या संतापाच्या मुळाशी आहे बेरोजगारी. कारण जम्मू काश्मीरचा लडाख हा भाग होता तेव्हा लोकसेवा आयोगाच्या प्रक्रियेतून तिथं मोठ्या प्रमाणात त्या तरुणांना नोकरी मिळत होती, पण ती आज ती प्रक्रिया बंद असल्यामुळे तसं काही त्यांना नोकरीला कुठं वाव मिळत नाही आणि ती त्यांची मागणी आहे. आणि हीच मागणी घेऊन सोनम वांगचूक ही व्यक्ती त्या ठिकाणी लढा देत आहे. तुमच्या लक्षात आलं असेल, सोनम वांगचूक यांचा उल्लेख आपण थ्री इडियट ह्या पिक्चरमध्ये ऐकला असेल. त्या ठिकाणी ते एक पात्र म्हणून आलेले आहे आणि त्याने काय पद्धतीने लडाखमध्ये क्रांती केली, ते कसे लोकांच्याशी संपर्कात आहे, लोकांच्या मदतीला धावून जात आहे आणि त्यांना कशा त्यांनी कशा पद्धती शाळा सुरू केली हेही आपण त्या ठिकाणी बघितलं असेल. असे सोनम वांगचूक हे मोठे अधिकारी होते. त्यांचे वडीलही फार मोठे अधिकारी होते आणि त्यांना मोठ्या प्रमाणात त्या भागामध्ये मान होता. तसंच प्रशासनामध्ये आणि भारतीय राजकारणामध्येसुद्धा त्यांचं एक नाव होतं. त्यांचेही चिरंजीव यांनासुद्धा फार मोठ्या प्रमाणात त्या लडाख प्रदेशामध्ये नाव लौकिक आहे. अशी व्यक्ती जेव्हा सरकारच्या विरोधात उभी राहते आणि सरकारला काही मागण्या मान्य करण्यासाठी आग्रही असते, अशा वेळेस मग सरकार जर त्या मागण्या मान्य होत नसतील तर मग त्या व्यक्तीवर वेगळेच काहीतरी आरोप लावते आणि त्याला अटक करण्याचा प्रयत्न करते. तसाच हा प्रकार आहे. खरं तर त्यांच्यावर पाकिस्तानात ते गेले होते, अशामधून काही चौकशी सुरू झाली आणि त्यांचं जी परदेशी त्यांची जी परदेशी संस्थेसाठी त्यांनी त्या संस्थेने योगदान घेतलं त्याबद्दलसुद्धा त्यांच्या त्या संस्थेचा परवाना सरकारने रद्द केला. आणि मुळात जेव्हा हे आंदोलन हिंसक झालं त्यावेळी भाजपच्या एका ऑफिसमध्ये हल्ला करण्यात आला आणि मोडतोड करण्यात आली. त्याबद्दलसुद्धा स्थानिक भाजपच्या पदाधिकारी राग आला असेल आणि त्यांनी केंद्राकडे तशी तक्रार केली असेल आणि मग ते किंवा जर लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा दिला तर मग ही मागणी परत जम्मू काश्मीरमध्ये मागितली जाईल. कारण आज जम्मू काश्मीरमध्ये जरी मुख्यमंत्री असतील पण तरी सगळा कारभार राज्यपालाच्या हातात आहे, तो सरकारला आज तरी सोडायचा नाही असं एकंदरीत सरकारच्या वागण्यावरून वाटतं. खरं तर कुठलंही सरकार आलं की ते जास्तीत जास्त प्रशासकीय अधिकार आपल्या हातात ठेवण्याचा प्रयत्न करतो, मग ते काँग्रेस असेल किंवा भाजप असेल. कारण मुळात आपल्या महाराष्ट्रातील नगरपालिका आणि महा जिल्हा परिषद यांच्या निवडणुका बऱ्याच वर्षापासून झाल्या नाही. मध्ये कोर्टात काही पिटिशन दाखल केल्यामुळे कोर्टाने त्याच्यात बराच वेळ घेतला आणि सरकारला बरं झालं. प्रशासक नेमून सरकारने आपल्या हाती कारभार ठेवण्याचा प्रयत्न केला, पण आता ते कोर्टने सरकारला सांगितलं की जे काही तक्रारी आहेत त्यानंतर निपटारा करू, पण आता तुम्ही निवडणुका घ्या आणि लवकरच आपल्या महाराष्ट्रात निवडणुका होतील, ही एक आनंदाची बाब आहे. खरं तर लडाख हा प्रांत एकदम शांततेचा आणि विरळ लोकवस्तीचा असा आहे. त्यांच्या मागण्या बरोबर आहेत. सरकारने त्याच्यावर लवकरात लवकर खरं तर विचार केला पाहिजे आणि त्या लोकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. कारण प्रशासक जेव्हा नेमण्यात येतं तेव्हा त्याच्यात लोकसमूहाच्या लोकांच्या ज्या विशेष मागण्या असतात त्या फारशा स्वीकारल्या जात नाही आणि जनमानसाचे विचार, जनमानसाची भावना याला फारसं महत्त्व दिलं जात नाही. कारण प्रशासक हा शासनाला जबाबदार असतो आणि शासन सांगेल त्या पद्धतीतून कारभार आखत असतो. तेव्हा मुळात आपल्याकडे हे जिल्हा परिषद, त्याच्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका यांचा कारभार हा लोकशाही पद्धतीने लोकांच्या हातात हवा. त्यांना ते निर्णय घेण्याची परवानगी हवी. पण जेव्हा प्रशासक बसतं तेव्हा ते सगळे निर्णय घेतले जात नाही. कारण जम्मू काश्मीरमध्ये बऱ्याच वर्षापासून हाच प्रकार चालू आहे. तिथं लोकांचं राज्य नाही, लोकांचं प्रतिबिंब पडत नाही आणि लोकशाही सुसंघटित राहत नाही. तेव्हा मग अशा वेळेस जर काही लोकांनी उठाव केला, काही लोकांनी मागण्या केल्या, काही लोकांनी आंदोलन केलं, तर त्याला ते आंदोलन सरकारच्या विरोधात आहे असं न समजता त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे आणि जे शक्य असेल ते देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे लोकांना खरं तर ज्या पद्धतीने शासन हवं असतं ते त्यांना मिळत असतं. पण जेव्हाही असं सरकार येतं तेव्हा ते आपल्या अधिकाराखाली जास्तीत जास्त <coughs> प्रशासकीय कारभार बघण्याचा प्रयत्न करतं आणि त्यामुळे लोकांना त्या पद्धतीने शासन करता येत नाही. तेव्हा ज लडाखमध्ये सुद्धा केंद्र शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावेत आणि त्या ठिकाणी सोनम वांगचूक यांचीसुद्धा सुटका करून त्यांच्यावर जे आरोप असतील ते लवकरात लवकर त्याचा निपटारा करून त्यांना मोकळं करायला हवं. कारण मग जर असं केलं तर मग लोकांनासुद्धा कळणार नाही नक्की सरकारचं चाललं काय आणि सरकारनं हवं काय. नमस्कार.